विरोध केला होता, नंतर त्यांनी दिली. त्यांचं एक आहे की पिण्याच्या पाण्याला ते पाणी गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेला पाणी मिळावं, शेतीसाठी वगैरे नाही. तर जरा त्याचा विचार जरा कपोले साहेब आहेत. हो दादा, नाही आपला अतीतचा विषय जो पिण्याच्या पाण्याचा.
काल त्या ठिकाणी कपोले साहेबांशी चर्चा झालेली आहे त्या विषयावर काल बाबा, तर त्यांनी सांगितले आपल्याला देता येईल.
सर.
कालच आम्ही सिंचन भवनला मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये ठरलंय की आम्हाला तुम्ही मागणी करा, तुम्हाला पाणी रिझर्व्ह करून देतो.
हो सर. हो सर, आणि त्याला शासन निर्णयच आहे सर. पिण्याच्या पाण्यासाठी प्रॉपर प्रस्ताव सादर केला की सक्षम स्तरावर मान्यता देऊन देतो सर आम्ही, काय अडचण नाही. Yes sir.
बाबा तिथं सासपडे, पुन्हा अतीत आणि खोडद या तीन गावांसाठीचा विषय आहे पिण्याच्या पाण्याचा.
हो हो सर, देतो सर मान्यता, त्याला काय अडचण
हां, तो एक. आणि झे कठापूरला आपण ज्यावेळेला पाणी उचलतोय त्यावेळेला थोडं खाली पाणी अजिबातच सोडलं जात नाही, ते लेवल तेवढं जरा मेंटेन त्यावेळेला ठेवा.
आहे आहे सर, झालं आहे सर. आता 55 दिवसापासून कंटिन्युअस पाणी चालू आहे, तशी अडचण नाही सर.
हां,
आणि आम्ही मॅनेजमेंटशी कंटिन्युअस कोऑर्डिनेशनमध्ये आहे. कुठलाही पंप उघडा पडणार नाही किंवा नदी पात्र उघडं पडणार नाही.
ते चालू झालं की काय होतं, ह्यांच्याकडेच सगळं जातो विषय तो की
मुळात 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 ऐका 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 मनोज दादा, आपण आत्ता या विषयावर बोलताय. क्लिअर विषय आहे की खालचं पाणी बिलकुल बंद करा. फक्त जिहे कठापूरचं पाणी एकदाच उचलले. पिढ्यानपिढ्या पाणी आपण खाली जिहे कठापूरच्या वाट्याचं तुम्ही घेताय, कधी चौकशी केली नाही साहेब. आम्ही कधी एक शब्द काढला नाही. एकदाच उचलले, एकदाच. आणि तेव्हा तुम्ही लगेच सांगता की इकडं नेलं तिकडं नेलं, कधी विषय नाही.
भाऊ आम्ही म्हटलं नाही.
आजही हे बा चर्चेचा विषयच नाही तो. आजही आम्ही सांगितलं की खाली जाणारं पाणी बंद करू नका, ते पाणी कंटिन्यू चालू ठेवा आणि त्याच्यातलं पाणी आम्हाला बिलकुल नको आहे. आमच्या वाट्याचं जे पाणी आहे ते सोडून आम्हाला द्या. आम्हाला तिथलं खालचं पाणी अजिबात नको आहे.
Yes sir.
भाऊ त्याचा
कॉन्ट्रावर्शियल चर्चा करायची काय कारणच नाही की आमची ठाम भूमिका आहे की तुमचं पाणी बंद नाही झालं पाहिजे.
Yes sir.
Basically तो ब्लेम तुमच्या दोघावर येतो म्हणून सांगतोय बाकी काय.
नाही, अजिबात नाही, आमच्याकडे तुम्ही फक्त कॉन्ट्रावर्सी करू नका. आमचं एक नाही बाकी
पहिली गोष्ट, अधिकाऱ्यांच्या, मंत्री महोदय, काही चुका आहेत मी तुम्हाला सांगतो. अधिकाऱ्यांनी सिरियस घेतलं पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा खालचं पाणी भरून घेतलं पाहिजे.
बाळासाहेब ठाकरे तुम्ही वळण लागण्यापेक्षा ही चर्चा नाही, चर्चा नाही.
हे पावसाचं पाणी जे आहे त्याचा प्रश्न नाही.
आणि पिढ्यानपिढ्या पाणी घेतोय आम्ही तुम्हाला.
अर्धा TMC पाणी जे धरणात आरक्षित आहे तेच उचललं जातंय.
10 TMC पाणी आमचं तुम्ही वापरता, तुम्ही एक शब्द बोलला नाही.
हे तुम्ही समजावून सांगायला पाहिजे आणि तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
पहिल्यांदा पाण्याच्या संदर्भात चर्चा करतो
ज्या वेळेला बंधारा बंद करणार त्यावेळेला खाली भरपूर पाणी असलं पाहिजे, खालच्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे.
मग नियमावलीचे प्रमाण होत आहे, मग तो विषय बघू.
Yes sir.
आणि राजकारणातून ब्लेम आहे तो.
Yes sir. Sir, आम्ही काळजी घेतो निश्चित. सर, दुसरं ताळे.